दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये shivsena विरुद्ध shivsena अशी लढत होतीये. शिवसेनेकडून rahul shewale तर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून Anil desai निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या भागातील मतदारांना या लढतीबाबत काय वाटतंय आणि नेमकं कुठल्या मुद्द्यावरती ते मतदान करतील याबाबतची मतं आम्ही जाणून घेतलेली आहेत आमच्या बोल बिनधास्त या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
आज आपण आलो आहोत दक्षिण मध्य मुंबईमध्ये. दक्षिण मध्य मुंबईत दोन शिवसैनिकांमध्ये लढाई असणार आहे. शिवसेनेचे उमेदवार विद्यमान खासदार rahul shewale तर दुसरीकडे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार Anil desai यांच्यात हा सामना, यांच्यात हा मुकाबला होणार आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सायन प्रतीक्षा नगर परिसरात लोक आहेत, स्थानिक व्यापारी आहेत, स्थानिक छोटे मोठे व्यावसायिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आप मुझे बताइए, आप आपका जो वोटिंग है यही एरिया में है?
हमारा संगम नगर में जी।
जी तो आ, आ, पिछले पाँच सालों में आपके जो सांसद है यहाँ पर rahul shewale, उनके काम से आप संतुष्ट हो क्या? क्या आपकी भूमिका है?
जी, उनका काम तो अच्छा है उनसे हम संतुष्ट हैं।
जी, आने वाला जो कोई भी ये रहेगा, आपका सांसद चुन के आएगा, क्या कुछ उम्मीदें आपकी रहेगी उनसे?
अभी जो आए अच्छे आए तो अच्छी बात है ना।
जी. काही महिला आपल्यासोबत आहेत. ताई, महागाई कमी झाली असं वाटतंय का?
हो, बऱ्यापैकी कमी आहे.
अच्छा, पण या परिसरात आपण जर बघितलं तर नेमकं काय निवडून आलेल्या खासदारांनी तुमच्यासाठी केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
त्याचं तर काही
खासदारांनी खूप कामं इथे केलेली आहेत. शेड बनवले आहेत, गटाराची कामं, कुणाच्या म्हणजे
नाही, पण आता निवडून जे कोणी खासदार येईल त्यांनी या पुढे काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला? काही कामं म्हणजे सगळी एका दिवसात संपली नसेल ना, काही कामं बाकी पण असतील?
हां, आहेत, थोडी थोडी बाकी आहेत, एवढी तर कामं नाहीत. ब ब- बरेच कामं तर खासदारांनीच केलेली आहेत तिकडच्या, आणि स्थानिक खासदार असल्यामुळे त्यांनी तर दोन व दहा वर्ष म्हणजे दोन टन त्यांनी ही एवढी कामं केली आहेत की इथे आता कामं थोडीशी शिल्लक असतील.
मित्रा, काय सध्या व्यवसायाची हालत कशी बघतो?
स्लो आहे आणि मला असं वाटतं येणाऱ्या खासदाराकडून उद्योगजनाला काहीतरी मदत करावी, या त्यांची त्यांच्यासाठी काहीतरी करता येईल.
हा, तर तू तरुण आहे, या ठिकाणी आता व्यवसाय करतो, बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लागला असं या परिसरात असं वाटतंय का?
मला तर वाटत नाही की बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लागलाय. आता मी जास्त हे तरी माझ्यासारखे वयाचे माणसं मी आता बघतोय मुलं की बिझनेस लाईनमध्ये घुसतात, कारण की जॉबच नाही आहेत, वेकेन्सीज नाही आहेत, एज्युकेशन पूर्ण असून सुद्धाही.
इतरही काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. काही महिला आहेत, काही तरुणी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. ताई, गेल्या दहा वर्षात तुमचं मतदान आहे या भागात?
हो आहे.
गेल्या दहा वर्षात तुम्ही तुमच्या भागात नेमके काय काय बदल झालेले तुम्हाला आठवतं, काय कामं केली असं वाटतंय?
अ, आता सध्या तरी खासदार rahul shewale साहेब आहेत आणि आता नवीन एक चेहरा दिसतोय Anil desai सरांचा. पण कसं असतं, जो आपला स्थानिक आहे तोच आपली कामं करणार. बाहेरून आपण आता काही आमच्या अडचणी असतील, आम्ही त्या ब्रीच कँडीकडे ते जिथे राहतात तिथे आम्ही जाऊ नाही शकत. हं? काहीही गोष्टी असू देत, आता ज्या हॉस्पिटलच्या समस्या आहेत, परत आमच्या इथे काही शेड आहेत, म्हणजे बिल्डिंगच्या खाली पण काही लोकांना बसण्यासाठी जे पण आपले अ, अ, वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी rahul shewale साहेबांनी पोचवल्यात.
बरोबर, बाकडे आहे. दादा, तुम्ही मला सांगा, नेमकं या भागात आपण जर बघितलं आता सध्याच्या राजकारणाकडे तुम्ही कसं बघतात? एक shivsena फुटून दोन shivsena झाल्या, राष्ट्रवादी देखील एक राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या.
नाही नाही बरोबर आहे. एक राष्ट्रवादीची दुसरी झाली, दुसरीची तिसरी shivsena झालेली आहे. पण जो खासदार किंवा जो आमदार, जो नगरसेवक स्थानिक लोकांसाठी काम करतो ना, ते महत्त्वाचं आहे. प्रत्येकाचं स्वतःचं वर्चस्व, स्वतःचं कर्तृत्व आहे.
कुठली shivsena तुम्हाला योग्य वाटते?
सध्या तरी दहा वर्ष ज्यांनी काम केलं तोच योग्य वाटतोय मला.
नाही नाही, shivsena एकनाथ शिंदे यांची तुम्हाला shivsena योग्य वाटते?
एकनाथ शिंदेची एकनाथ शिंदेची एकनाथ शिंदेची योग्य वाटतं.
मात्र तुमच्या भागात आपण जर बघितलं तर शिवसेनेवर एकनाथ शिंदे म्हणजे rahul shewale देखील त्यांची खरी shivsena असा दावा करतायत, ते निष्ठावान असं सांगतायत. दुसरीकडे आपण जर बघितलं तर Anil desai हे देखील निष्ठावान आहे, ते शिवसेनेचे, ते देखील दावा करतायत आमचीच खरी shivsena, मीच खरा बाळासाहेबांचा निष्ठावान शिवसैनिक. काय वाटतं बाळासाहेबांच्या विचाराची अशा प्रकारे दो, दोन भागात विभागले जाणं बाळासाहेबांचे विचार दुर्दैव वाटतं कधी कधी?
नाही, दुर्दैव तर आहेच आहे, पण बाळासाहेबांनी बाळासाहेब अस्तित्वात असताना सांगितलं होतं की ज्या दिवशी माझ्या शिवसेनेचं काँग्रेस होईल त्या दिवशी मी दुकान बंद करेन. मग याचा अर्थ काँग्रेसमध्ये विलीन झाल्यावरती मग कसं काय होणार? त्याच्यामुळे जे खरे शिवसैनिक आहेत ते एकनाथ शिंदे साहेबच आहेत.
एकनाथ शिंदे खरे शिवसैनिक आहे असं सांगितलं जात आहे. इतर काही छोटे मोठे व्यावसायिक या भागात आहे आणि खरोखर मराठी मतदार मतदान अ, मराठी में बात कर सकते?
नहीं, हिंदी ही कीजिए, चलेगा.
हाँ जी, आप मुझे बताइए, चुनाव है, किस प्रकार का माहौल देख रहे हो आप आपके एरिया में चुनाव का?
ऐसा इतना कुछ ऐसा दिखा नहीं है, पर अभी स्टार्ट होगा तो कुछ बोल सकते हैं अभी.
अच्छा, क्या लगता है आपको, मीन्स जो आपके यहाँ पर सांसद है उनके द्वारा काम किया गया ऐसा लगता है दस सालों में? कहाँ तक पढ़ाई हुई है आपकी?
मैं ग्रेजुएशन कंप्लीट किया है मैंने.
जी, ग्रेजुएशन कंप्लीट किया तो काफ़ी आप सो, सोच समझ रखते होंगे. आपको क्या लगता है एक सांसद होने के नाते जो काम यहाँ के सांसद ने करना चाहिए उतना हंड्रेड परसेंट किया है क्या?
देखो, हंड्रेड परसेंट भी नहीं बोल सकते और फिफ्टी परसेंट भी नहीं बोल सकते, समवेयर इन बिटवीन बोल सकते हो आप.
जी जी.
पर कैसा है, उम्मीद तो रहती है कि हंड्रेड परसेंट होने की, तो वो है ही है बस.
अच्छा, क्या क्या उम्मीद करोगे आप आने वाले दिनों में, आप क्या उम्मीद करोगे आपके सांसद से?
सांसद से उम्मीद तो ऐसा कुछ ऐसा खास मेरा ये नहीं है, मोटिव कुछ नहीं है मेरा ऐसा, बस जैसा नॉर्मल ही रहे बस.
जी हाँ, आपको लगता है आपके आपका जन्म यही एरिया में हुआ है?
हाँ, मुंबई में ही हुआ.
अच्छा, तो आपको क्या लगता है आप जन्म से लेके अब तक डेवलपमेंट, जो विकास जिसे कहते हैं, विकास हुआ है ये एरिया का?
हुआ है, डेवलपमेंट हुआ है,
किस प्रकार की स्पीड, किस प्रकार की गति रही है?
है गति है. मेन तो लॉकडाउन के बाद से गति थोड़ी बढ़ गई है, जैसे रिटेल मार्केट की, होलसेल मार्केट की.
जी
मैं अभी बिजनेसमैन है तो मैं वो हिसाब से ही बोल सकता हूँ ना.
जी बिल्कुल बोलिए, आपको आप, आप आपके हिसाब से बोलिए.
मतलब ऐसा है कि पहले से लोग ज़्यादा अभी प्रिकॉशंस है, पहले से ज़्यादा, मतलब ऐसा फूड आइटम्स में कैसा है, अभी पहले जैसे टैक्स इतने नहीं थे, पर अभी टैक्स है तो भी लोग ऐसा परचेस करते हैं, हेल्थ कॉन्शियस हो गए अभी सब, तो ऐसा कुछ ये नहीं है.
जी जी आ, जी आ, आप बिजनेस माइंड से बात करते हो, क्या कुछ बदला है दस सालों में? जब से मोदी सरकार आई है तब से क्या कुछ बदलाव व्यवहार में आए हैं, लेन देन में क्या बदलाव आया है?
मनी वाइज
मनी वाइज बोलो, आपके व्यापार में बोलो.
मनी वाइज तो एक्चुअली हुआ है ग्रोथ.
जी
एक्चुअली टैक्स वगैरह भरते हुए एक एक होना भी चाहिए, टैक्स भरना एक कंपलसरी रूल होता ही है.
जी
अगर आप टैक्स नहीं भरोगे तो इंडिया डेवलप कैसे करेगा, वही सीन है.
ठीक है. क्या लगता है नरेंद्र मोदी आने के बाद व्यापार में आपने बोला कि काफ़ी हद तक ये हुआ है, अभी आप मुझे बताइए कि मोदी के चलते जिस प्रकार जी एस टी, नोटबंदी, इसका कुछ असर व्यापार पे हुआ है क्या, अच्छा या गलत?
ऐसा अच्छा ही हुआ है.
जी
ग्रोथ एक्चुअली ज़रूरी है और उसके लिए ऐसा रूल्स बनते ही हैं और कुछ कुछ एडवर्ट अपने को एडजस्ट करना ही पड़ता है, तो वो हिसाब से और ऐसा देखे तो चलता है, वो ज़रूरी भी है.
जी जी. आणखी काही लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेता. तर ताई, काय वाटतं, महागाई कमी झाली असं वाटतंय का? काय परिस्थिती आहे, जरा आमच्या कॅमेऱ्यामध्ये बघून सांगा बरं का.
महागाई कमी नाही झालेली आहे, महागाई भरपूरच आहे.
अच्छा,
आणि या महागाईने तर लोकांना खूपच जास्त एकदम त्रास झालेला आहे. त्याच्याने टमॅटो बोलले तर आता बघा, टमॅटो वीस रुपये पाहिजे तर आता पस्तीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये सारखा वाढत राहते.
हां, अच्छा, बरं, आता निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही याच भागात किती वर्षापासून राहिलाय?
काय करणार? मी लहानापासून इथं मोठी झालेली आहे. आता पस्तीस चाळीस, माझं स्वतःचं वय आता पंचेचाळीस आहे.
अच्छा अच्छा, आप आपण जर बघितलं तर काय बदल झाला तुमच्या भागात, काही बदल झाला का आणि खासदारांनी काही गेल्या दहा वर्षात कामं केली असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, खासदार कुठं करणारे करतात, नाही तर बाकीचे कोण करत नाहीत असं आहे.
अच्छा, तर काय अपेक्षा असेल तुमच्या, काय बदल झाला पाहिजे? आता पाच वर्षात नवीन सरकार येईल, नवीन लोक निवडून जातील, जे कोणी निवडून जाईल त्यांनी महिलांसाठी ओव्हरऑल आता तुम्ही महागाई सांगतायत, काय केलं पाहिजे असं वाटतंय?
काय आता करतील काय माहिती, आता त्यांच्यावरती आहे ते काय करणार ते. पण इथं सर्व पॉलिटिक्सच आहे सगळे. काय कोण येतात जमीन नवीन नवीन येणारे लोक ते पण काय करत नाही आहेत. रस्ते खड्डे पडलेले आहेत कुठे, आमच्या इथे पाणी भरतं, आम्ही चॉलमध्ये राहतो तिथे पाणी किती भरलेलं असतं, काहीच करत नाहीत.
अच्छा,
कोण येतात प्रत्येक गुल दर वर्षाला येतात नाही आहे, पण कोण नाही येत. पाच वर्षांनी किती पण आले तरी पण कोण काय करत नाही आहेत.
अच्छा, पण ते केलं पाहिजे असं वाटत नाही?
हां, वाटायला पाहिजे, केलं तर केलंच पाहिजे त्या लोकांनी, पण करत नाही आहेत तसं, काहीच करायला मागत नाही आहेत.
अच्छा,
आम्ही मोर्चा घेऊन जाणार, त्याच्यानंतर ती लोकं थोड्या दिवसांनी येणार करणार आणि परत ते तसं न तसंच आहे, काय नाही.
पण ते झालं पाहिजे असं वाटतं.
झालं तर पाहिजे, पण आता बघूया काय सरकार कुठले ते.
पण आता तुमच्या घरी येईल ना लोक मतदान मागायला, त्यावेळी सांगाल तुम्ही हे झालं पाहिजे म्हणून?
हां, ते तेवढे पुरते, हां आम्ही करून देतो, तुम्ही काय हे करू नका, आम्ही करून देतो, तुम्ही वोट आम्हाला करा, तेच चालू असतं, दुसरं काय नाही.
अच्छा,
पण करत तर कोणच नाही आहे.
मी मगापासून बघतो या ठिकाणी कांदे सोलणं चाललेलं आहे आणि कांद्याच्या बाबतीत आपण जर बघितलं तर कांद्याचे भाव आणि कांदा हे नेहमीच रडवणारा असतो. काका, का कसा आहे कांदा, क्या दाम चल रहा है अभी कांदे का?
अपने को मालूम नहीं, सेठ को मालूम है।
जी, आप क्या करते हो फिर?
काम करता हूँ।
काम करते हो?
हाँ,
आप आप रहते को आओ?
धारावी में।
धारावी में रहते हो?
हाँ,
तो अभी चुनाव है, धारावी में क्या माहौल लग रहा है चुनाव का?
बढ़िया है, बढ़िया है।
हाँ, कौन आएगा लगता है चुन के?
वो मालूम नहीं कौन आएगा।
हाँ, तो आप वोटिंग तो करोगे?
वोटिंग हमारा है ही नहीं तो करेंगे कहाँ से?
वोटिंग नहीं है?
हम गांव में रहते हैं।
अच्छा, तो आपको क्या लगता है फिर मोदी लहर फिर एक बार आएगी?
हाँ हाँ, मोदी की लहर है तो मोदी ही आएगा ना,
जी,
ऐसा तो लगता है हंड्रेड परसेंट।
ये प्याज बहुत महंगा है महंगा है ऐसा बोलते हैं लोग, तो महंगाई तो बड़ी होगी.
अब महंगा है तो महंगा ही रहेगा, बढ़ी क्या रहेगी उसमें, बढ़ी तो है ही है, सब कोई जानता है।
ठीक आहे, आणखी आपण बघतोय काही लोकांचं मतदान नाही आहे, मात्र एकूणच वातावरणात मोदींचा कल दिसतोय. काका, का काय काय म्हणता, धंदे पाणी कसे चालले?
चाललं आहे थंडा, एवढा काय एवढा काय खास नाही, चाललं आहे, रोजीरोटी चालते बस एवढेच.
थंडा? अच्छा, बरं, काय मतदान कुठे आहे तुमचं?
हां, मतदान तर इथेच आहे.
अच्छा, काय वाटतं गेल्या दहा वर्षात या भागात तुमच्या काही बदल झाला असं वाटतंय का?
हां हां, थोडं तरी झालं बदल.
अच्छा, पण तुम्हाला पाहिजे तसा बदल झाला?
हां, असं चाललं आहे आपला तर आता पाहिजे तसंच चाललं आहे, झालं आहे.
आता निवडणूक आहे, यावेळी काय चित्र वाटतं या भागात तुमच्या?
आता बघा, आता ते सर्व चांगलं काम करते त्यालाच आपण वोट देते ना माणसं.
हो, पण दोन्ही आता पहिले shivsena होती बरोबर, शिवसेनेला तुम्ही निवडून दिलं, दोन shivsena झाल्या, दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आले, आता तुम्हाला काय वाटतं कोणती shivsena योग्य वाटते?
हो हो. आता बघा, आता ते आता नवीन ना झालं आहे shivsena, त्याच्याबद्दल योग्य वाटतात असं.
जी, पण उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे पण साहेब आहे, पण त्याच्यामध्ये पार्टीवर, या पार्टीवर आहेत ना नेता लोकांना असं आहे. चांगलं होतं उद्धव ठाकरे, काही खराब नाही, पण पार्टीवर ते वेगळे हे पडलं ना, त्याच्यामुळे आता बघा आता काय होते.
तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं असं चांगलं आहे, सगळं खराब नाही.
नाही, कोण कोण चांगला आहे? तुम्ही दोघांनाही चांगलं म्हणता, मग दोन मतदान देणार की काय तुम्ही?
एकच करणार ना, एकच.
मग तुम्ही दोन्ही चांगले म्हणता, एकच अच्छा,
नाही, एकच करणार आहे ना. आपल्याकडे एरियामध्ये शिवसेना तर शिवसेनाच करणार ना आम्ही.
हो, पण एरियामध्ये कुठली शिवसेना आहे?
आमच्या हे एरियामध्ये आहे आपला हे उद्धव ठाकरेच आहे.
अच्छा, हां, आपण बघतोय काही लोकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष देखील योग्य वाटतो, काही लोकांना शिवसेना जी एकनाथ शिंदे ज्याचे प्रमुख आहेत ते देखील योग्य वाटतं.
उद्धव ठाकरे.
आपण इतर काही लोकांच्या प्रतिक्रिया आणखी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मतदान आहे की नाही तुमचं?
आहे ना.
आहे ना.
हां, इकडं मार्केटला.
कुठं चालले? काय मार्केटची परिस्थिती काय म्हणते? महागाई वागाई ठीक आहे की जास्त आहे, कमी आहे, काहीतरी की जागेवर आहे?
आहे, ठीक आहे. नाही, ठीक, बरोबर आहे.
हम्म. या येत्या काळात आपण जर बघितलं तर जे दहा वर्षात एकूण परिस्थिती काय वाटते मतदारसंघाची, काही बदल झाला की काय?
काय नाही बदल, काय नाही, आहे ते बरोबर आहे.
अच्छा, पण आता काही बदल होईल अशी अपेक्षा आहे तुमची?
ठीक आहे, बघूया आता निवडणूक झाल्यानंतर
होईल अपेक्षा बोला, अपेक्षा आहे
हम्म.
झाल्यानंतर बघूया.
अशी बोला आणि होणार,
हो, होणार होणार.
हम्म.
एवढं बोललं तरी बस झालं.
इतर काही लोक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. महिला आहेत, पुरुष आहेत, काही तरुण देखील आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करतो. तुम्ही इथेच राहायला?
हो.
काय वाटतं एकूण आता आपण जर बघितलं तर महागाईचा मुद्दा आहे, विकासाचा मुद्दा आहे देशासमोर. तुम्ही मतदानाला जाताना कुठले मुद्दे लक्षात घेऊन मतदान करणार?
आता कोण जिंकून येणार त्याच्यावरच आम्ही अवलंबून राहणार ना, त्याच्यावरच मत देणार ना आम्ही.
नाही नाही, तुम्ही कोणाला मत देणार त्याच्यावर जिंकून येणार अवलंबून राहणार.
मी मी कसं सांगणार मी कोणाला मत देणार?
नाही नाही, तुम्ही कोणाला देणार हे नाही, पण कुठले मुद्दे डोक्यात ठेवून जाणार?
हा, मी नाही सांगणार पण.
मी तुम्हाला म्हणून विचारलं नाही की आपण ठरवतो ना, कोणी रस्ते बांधले त्याला देणार, कोणाचं ठरलेलं असतं उद्धव ठाकरेंच्या माणसं.
हा. आता ज्याने ज्याने आता आमच्या इथे का कार्यकर्त्यांनी कामं केली तेच आमच्या डोक्यात राहणार ना, का बाबा कुठे गटाराची कामं केली.
अच्छा, कामं झाली आहे?
झालीत ना आमच्या इथे झालेत, आता सध्या इकडे चालू आहेत कामं आमची, सगळीच कामं चालू आहेत रोडचे.
हम्म.
ते बघूनच आम्ही पुढे पाऊल टाकणार ना.
हम्म.
बाकी.
तुमचं मतदान कुठल्या भागात आहे?
आमचं इथेच आहे, प्रतीक्षानगर, दक्षिण मध्य मुंबई आमची.
अच्छा अच्छा, तुम्ही मला सांगा, जेव्हा आपण मतदानासाठी जात असतो तुम्ही कुठले मुद्दे विचारात घेऊन मतदान करणार आहात यावेळी?
आम्ही विकास, कोणी विकास केला आहे आणि मोदींना डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही मतदान करणार.
अच्छा, काय वाटतं कुठले आता महागाई, मोदींनी महागाई कमी करू असं म्हटलं होतं, अनेक लोक सांगतायत महागाई कमी झाली नाही, मग मोदींनी कुठले चांगली कामं केली असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मोदींनी खूप चांगली कामं केली म्हणून तर ते जगात फेमस झालेत.